मोहोळ तालुका संघर्ष समितीच्या वतीनं आज प्रशासनाला जाग येण्यासाठी, कारण जाग येण्यासाठी यासाठी म्हणतोय की तिरडे आंदोलन केलेलं आहे. प्रशासनाला <coughs> आमच्यातील संघर्ष समितीचे 4 तरुण आज आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आज त्याचा चौथा दिवस आहे, परंतु प्रशासनाचे कोणतेही अधिकारी <coughs> हे आतापर्यंत कुठलेही ठोस निर्णय किंवा ठोस भूमिका घेत नाहीत. एवढं आंदोलन करताना त्रास होतोय, त्यांचं प्रकृती खालावली झाले, तरी सुद्धा प्रशासन याच्यावर गांभीर्याने दखल घेत नाही. याकरता आम्ही ह्या ठिकाणी तिरडे आंदोलन घेतलेलं आहे. आज मोहोळ तालुका कमीत कमी 15 दिवस हा सेन्सिटिव्ह झालेला आहे, अतिशय संवेदनशील झालेला आहे, तरी सुद्धा प्रशासनाच्या वतीनं एकही अधिकारी किंवा कोणता वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कुठलीही ठोस भूमिका घेतलेली नाही. तिसऱ्या दिवशी माननीय पोलीस निरीक्षक साहेब आणि तहसीलदार साहेब यांनी फक्त येऊन भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की आम्ही उद्याच्याला आमच्या वरिष्ठांना कळवतोय, परंतु यांची आज प्रकृती दररोज रोजच्या रोज खालावत चाललेली आहे. याच्या आज प्रशासनाची सगळी जबाबदारी आहे, प्रशासनाची आहे, परंतु आज प्रशासन तर आम्हालाच नोटिसा काढतंय, आम्हालाच गुन्हे दाखल करण्याची ही सांगते, परंतु आज आमचे जिवंत असणारी माणसं आज मरण्याच्या दारात पोहोचलेले आहेत आणि आम्ही त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करायचं म्हणलं तर त्यांनी आम्हाला परवानगी देत नाहीत. म्हणजे जिवंत माणूस मारायला लागलाय त्याची किंमत नाही, परंतु पुतळ्याची किंमत आहे असं या ठिकाणी प्रशासनाकडून येत आहे आणि त्यांनी आमच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी आम्हाला नोटिसा पाठवल्या आहेत. हे कितपत प्रशासनाला बरोबर आहे? हे या येणाऱ्या काळात पुढील अनेक दिवसांमध्ये हे आंदोलन चालणार आहे, याची प्रशासनाने नोंद घ्यावी आणि यापुढील उग्र आंदोलन होणे एवढेच माझे बोलतो आणि दोन शब्द
मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीचा हा तिरडी आंदोलन मोर्चा आज मोहोळ तालुक्यातील तमाम नागरिकांच्या, तमाम कार्यकर्त्यांच्या व सर्वसामान्य जनतेच्या हिताची कुठली गोष्ट आहे, अहिताची कुठली गोष्ट आहे, हे या झोपलेल्या आंधळ्या आणि बहिऱ्या प्रशासनाला व कामचुकार करणाऱ्या या मंत्र्यांना हे आम्ही तिरडी आंदोलन काढून आज आमच्या मोहोळ तालुक्याचा स्वाभिमान, मोहोळ तालुक्याचा अभिमान किंवा मोहोळ तालुक्याच्या हिताचं काय आहे हे दाखवण्यासाठी इथे जमलेले सर्व कार्यकर्ते, नेते किंवा तमाम मोहोळ तालुक्यातील नागरिक आज गेल्या 10-12 दिवसापासून मोहोळ तालुका एखाद्यावरती शोककळा पसरल्यासारखं, मरणकळा पसरल्यासारखं काम करत आहे. या शासनाला जाग येत नाही. हे आंधळं आणि बहिरं शासन आहे. यांना दुःखाची जाणीव कळत नाही, भुकेलेल्याची भूक कळत नाही, तानेल्याची ताण कळत नाही, ओरडणाराचा जीव व्याकुळ झालेला आहे. आज आमचे 4 लोक इथं 4 दिवसापासून अन्न त्याग, अन्न पाणी त्यांनी प्राशन करायचा त्याग केलेला आहे, परंतु एकही अधिकारी, एक प्रशासनाचा जबाबदार व्यक्ती, एक सत्तेतला जबाबदार व्यक्ती आमच्या या आंदोलनाला भेट देत नाही. म्हणजे ही सत्ता, ही लोकशाही नाही, ही हुकुमशाही आहे.
आणि हुकुमशाही तुमची मोहोळ तालुका सर्वजण मिळून, या सर्व पक्षाचे लोक आहेत, भारतीय जनता पक्षाचे आहेत, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे आहेत, शिवसेना आहे, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आहे, अजितदादांचा पक्ष आहे, मोहोळ तालुक्यातील तमाम शेतकरी संघटना आहेत, व्यापारी संघटना आहे, सर्व महिला संघटना आहेत. एवढं सगळं असताना, सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असताना सुद्धा हे आंधळं आणि मुका हे दुसऱ्यावर प्रशासन हे दादागिरी केलेल्याचं हे लक्षण आहे. म्हणून मोहोळ तालुक्यातील तमाम सर्व पक्षीय नेत्यांनी या ठिकाणी जो आज कडकडीत उपोषण केलं किंवा जो आज तिरडे आंदोलन केलेलं आहे, मी मोहोळ तालुक्याच्या वतीनं या तिरडे आंदोलनाच्या वेळी या प्रशासनाचा, या सत्तेतील नेत्याचा या मोहोळ तालुक्याच्या वतीनं लोकशाहीच्या मार्गाने आम्ही यांचा धिक्कार करतो. आणि आम्ही मोहोळ तालुका यापुढं हे अनगरचं झालेलं तहसील कचेरी, हे तहसील कार्यालय रद्द केल्याशिवाय इंचभर सुद्धा मागं सरणार नाही. मी एवढंच बोलतो आणि थांबतो.